देशमुख बोलतोय.
भवितव्याची आणि मान खटावच्या भवितव्याची निवडणूक आहे. देशाचे नेते आदरणीय पवार साहेबांचं सामान्य नेतृत्व आपल्या सगळ्याला मिळालं आहे. शेतकरी, शेतमजूर, गोरगरीब माणसाचे प्रश्न नक्की काय आहे आणि त्याच्यावरती नेमकेपणानं काय निर्णय घ्यायचा आहे ते जाणणारे देशाच्या पातळीवरती एकमेव नेते आहेत, ते आदरणीय पवार साहेब आहेत. साहेब कृषी मंत्री होते, त्यावेळेला मी कृषी आयुक्त म्हणून काम केलं. 2004 मध्ये देशाच्या 140 कोटी लोकांची भूक भागवण्यासाठी बाहेरून अन्नधान्य आयात करायला लागायचं. साहेबांनी शेतकऱ्याच्या हिताचे निर्णय घेतले आणि 10 वर्षानंतर 140 कोटी जनतेची भूक भागवून हा देश शेतधान्याचं एक्सपोर्ट करायला लागला. हे जे काही घडलं ते एका दिवसात घडलं नाही, सहज घडलेलं नाही. त्या अनेक गोष्टीचा मी साक्षीदार आहे. दुष्काळाच्या कालावधीमध्ये एक्सपर्टनी व्यक्त केलं होतं की 20% 25% अन्नधान्यात घट होईल. पवार साहेबांनी लागोपाठ 2 दिवस वर्कशॉप घेतलं आणि जे जे तिथल्या राज्यांनी मागितलं ते सगळ्या गोष्टी दिल्या. आणि त्या वर्षी ज्या वर्षी तज्ज्ञांनी सांगितलं होतं की 25% अन्नधान्यात घट होईल, त्या वर्षी सरासरी इतकं अन्नधान्याचं उत्पन्न झालं ते केवळ पवार साहेबांच्यामुळे झालं. दूध व्यावसायिक आज प्रचंड अडचणीत आलेला आहे, मेटाकुटीला आला आहे. 25-26 रुपयाचं दूध आज विकतोय जे 36 आणि 37 रुपयाला होतं. साहेब, हे सगळे लोक आपल्याकडं आशा लावून उभा आहे. त्यांना वाटतंय की आमच्या अवस्थेमध्ये कधीतरी बदल होईल. या ठिकाणी मी आणि राष्ट्रवादी पक्ष गेले अनेक वर्ष अन्यायाविरुद्ध लढतोय. प्रचंड दहशत, लोकांना अडवायचं, खोट्या केसेस दाखल करायच्या आणि जेरीला आणायचं, असं सातत्यानं घडतंय. पण साहेब, आपल्याला मी आश्वासित करतो, मान देशातल्या प्रत्येक माणसाला न्याय मिळेपर्यंत तिथलं मी मैदान सोडणार नाही. अनेकांना वाटलं की मी मैदान सोडून जाईल, पण मी मैदान सोडणार नाही. मी पवार साहेबांचा चेला आहे.
पवार साहेबांच्याकडं सचिव म्हणून मी काम केलंय, पवार साहेबांच्या तालमीत तयार झालं. त्यामुळं साहेबांनी शिकवलेले सगळे डाव वापरून तिथली सगळी जी काय अन्यायाची मालिका आहे ती खंडित करून जे काय अशा प्रवृत्ती आहे त्याला गाडल्याशिवाय इथून जाणार नाही. मित्रांनो, माण आणि खटावमध्ये पाण्याचा प्रश्न आहे. इथले नेते सांगतायत की पाण्याचा प्रश्न सोडायच्या दृष्टीक्षेपात आला, 15 वर्षानंतरही दृष्टीक्षेपात आला. अरे 15 वर्षानंतर हा प्रश्न सोडायला पाहिजे होता. 2009 पूर्वी ज्या नेत्यांनी पाण्याचं आरक्षण केलं, भाऊसाहेब दुदगे असतील, सदाशिवराव कोळताते असतील, धोंडीराम वाघमारे असतील, या सगळ्यांनी जे पाण्याचं आरक्षण केलं त्यातलं केवळ 30% पाणी आतापर्यंत 15 वर्षात आपण वापरलं. आणि हे जलनाईक होऊ शकतात. यांनी माण आणि खटावला खूप मागं न्यायचं काम केलं. एकही नवीन कारखाना माण आणि खटावमध्ये आला नाही. साहेब, या ठिकाणी आपण MIDC मंजूर करून दिली. गावात गेल्यानंतर 50% माणसं गाव सोडून जगायला गेले तसं चित्र पाहायला मिळतं. साहेब, इथल्या तरुणांना आम्हाला त्यांच्या हाताला काम द्यायचं आहे, इथंच तरुणांना हाताला काम द्यायचं आहे माणमध्ये, आणि महिलांना हर घर रोजगार, त्यांच्या घरामध्ये रोजगार उपलब्ध करून द्यायचा. साहेब, पक्ष फुटायच्या अगोदर आणि त्यानंतर, प्रामुख्यानं पक्ष फुटल्यानंतर इथली जनता, इथले कार्यकर्ते तुमच्या मागं ठामपणे उभा राहिले. माझी आपल्याला विनंती आहे, जे निश्चित आणि ठामपणे उभा राहिलं त्यांना अधिक मानाचं पान मिळालं पाहिजे. साहेब, आपल्याशी माझं वेगळं नातं आहे, प्रेमाचं आहे, श्रद्धेचं आहे. तसं इथल्या मातीशी, माणदेशी माणसाची पण माझं जिव्हाळ्याचं नातं आहे. तुम्ही जे प्रचंड कष्ट करताय ते आम्हाला सगळ्यांना अस्वस्थ करताय. तुमच्या मनातला maharashtra घडवण्यासाठी आम्ही जीवाचं रान करू.
साहेब, आज 5वी सभा आहे, आणखी एक सभा तुम्ही घेणार आहात. मी पाहिलंय की आपल्या इतका संवेदनशील नेता मी आयुष्यात कधी बघितलेला नाही. साहेब, मान आणि खटाव जनतेचं खूप ऋण आहे. हे ज्या ज्या वेळेला आम्ही तुमच्याशी बोललो त्या त्यावेळेला मान आणि खटावमध्ये अधिकचं माप देण्याचा आपण प्रयत्न केला. पाणी फाउंडेशनमध्ये 3 तासामध्ये 6.5 कोटी देणारे आपणच आहात. पाणलोटसाठी कृषी मंत्री असताना 200 कोटी देणारे आपणच आहात. जेवढे जेवढे बंधारे मागितले तेवढे आपण उपलब्ध करून दिले. पण इथले लोकप्रतिनिधी आपल्यावरती माझ्यावरती टीका करतात, त्यांची अवकात तरी आहे का? साहेबांच्यावरती टीका करायचं यापुढे त्यांनी धाडस करू नये. आणि माझ्याशी जर त्यांचं तुलना पण होऊ शकत नाही. कमिशनर म्हणून मी 7 कलेक्टर आणि 7 SPच माझ्या अंडर काम करत होते आणि हे लोकप्रतिनिधी मात्र SPच्या बाहेर केबिनच्या मागं बाकड्यावर बसणारे व्यक्ती आहेत. तर यांची जंत्री बघितली, त्यांच्या प्रतिज्ञापत्रात तर एवढे गुन्हे आहेत, SPच्या बाहेर कॅबिनेटवर, SPच्या कॅबिनेटच्या बाहेर बाकड्यावरती बसायची त्यांची जागा आहे. मित्रांनो, मान आणि खटावचा विकास करायचा आहे, त्यामध्ये शिक्षण आपल्याला पहिलं प्राधान्याचं आहे. इथं एकही कॉलेज साहेब इंजिनिअरिंगचं मेडिकल आणि डिप्लोमाचं कॉलेज झालेलं नाही. MIDC होते, माझ्याशी चर्चा करताना आपण सांगितलं की चांगले कार्य विकासासाठी तुतारी वाजायची आवश्यकता आहे. मान आणि खटावमध्ये जनता आपल्याला निराश करणार नाही. आदरणीय प्रभाकरजी घारगे साहेब यांना आम्ही प्रचंड मताधिक्याने या ठिकाणी निवडून देऊ.